एक. शरीररचना आणि वैशिष्ट्ये. सिंह हा मार्जार मांजर कुळातील पॅथेरा लिओ पॅन्थेरा लिओ प्रजातीचा प्राणी आहे. आयाळ. नराच्या मानेवर दाट केस असतात, ज्याला आयाळ म्हणतात. यामुळे तो अधिक भव्य आणि शक्तिशाली दिसतो. मादीला सिंहीण आयाळ नसते. वजन. पूर्ण वाढलेल्या नराचे वजन साधारणपणे एकशे पन्नास ते दोनशे पन्नास किलोपर्यंत असू शकते. गर्जना. सिंहाची गर्जना इतकी शक्तिशाली असते की ती आठ किलोमीटर अंतरापर्यंत ऐकू येते. दोन. राहणीमान आणि अधिवास. सामाजिक प्राणी. इतर मांजरीच्या जातींप्रमाणे सिंह एकटा राहत नाही. ते समूहाने राहतात, ज्याला प्राईड प्राईड असे म्हणतात. एका प्राईडमध्ये साधारणपणे दहा ते चाळीस सिंह असतात. अधिवास. मुख्यत्वे आफ्रिकेतील गवताळ प्रदेशात सव्हाना आणि भारतात गुजरात राज्यातील गीर अभयारण्यात आशियाई सिंह हे आढळतात. तीन. शिकार आणि आहार. शिकारीची भूमिका. विशेष म्हणजे प्राईडमध्ये शिकारीचे मुख्य काम सिंहिणी करतात. त्या समूहाने मिळून झेब्रा, काळवीट किंवा रानम्हशींची शिकार करतात. आहार. सिंह हा मांसाहारी प्राणी आहे. शिकार केल्यानंतर आधी नर जेवतो आणि त्यानंतर मादी व पिल्ले जेवतात.